कोणत्याही प्रकारच्या मेडिसिनचा, औषधाचा काही संबंध असत नाही आणि त्यामुळं आपलं आरोग्य हे धोक्यात येत असतं. हे वेगळे वेगळे तुम्हाला जे रोग होतात, लक्षात आलं, बऱ्याच रोगांची नावं आपल्याला माहिती असतात, माहिती नसतात. कोणताही रोग लक्षात घ्या, त्या रोगाचं तुम्हाला नाव माहिती असू दे अगर त्या रोगाचं नाव माहिती नसू दे, बसल्या बसल्या कुणाला कोणताही रोग होत नसतो. लक्षात आलं? ती प्रोसेस असते. डायबिटिक असेल तर प्री डायबिटिक असते, म्हणजे डायबिटीजची तयारी सुद्धा 20-20 25-25 वर्ष पूर्व तयारी चालू असते, म्हणजे त्यांना औषधाची आवश्यकता नसते, पण ते प्री डायबिटिक मध्ये असतात. तुम्हाला हे कोलेस्ट्रॉल, हार्टचा प्रॉब्लेम, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास हे असं लगेच काहीतरी होत नसते. असं रात्री मी झोपलो आणि माझ्या छातीत दुखा लागलं वगैरे, हे पूर्वतयारी भरपूर आधी चालू असते. लक्षात आलं? आणि हे तुमचं बाकी पण तुम्हाला हे काय प्रॉब्लेम होतात, हे बीपी असू दे किंवा आणखीन काय असू दे, ह्याची पूर्वतयारी चालू असते आणि बॉडी तुम्हाला वेळोवेळी काय करत असते, सिग्नल देत असते. आणि मग आपण काय करतो, मनुष्य प्राणी एकतर अंगावर काढतो, लक्षात आलं काय, दुर्लक्ष करतो किंवा काय, किंवा किरकोळ काहीतरी औषधं घेतो, मग त्यांना दाबून ठेवतो, मग जादा झालं तर डॉक्टरांच्याकडे जातो आणि मग गरज असेल तिथं आपल्याला तो सगळा उपचार करावाच लागतो. लक्षात आलं काय, इमर्जन्सी आहे, सगळं करावं लागतं. पण आपल्याला शतायुषी फॅमिलीचं म्हणणं काय की आपल्याला रोगाच्या मुळावर आपण खरोखर काय काम करायला लागलो काय. आता मी तुम्हाला ह्याच्या आधी पण सांगितलं बघा, ब्लड प्रेशर हा रोग नाहीच आहे, डायबिटीज हा रोग नाही आहे, लक्षात घ्या, ते लक्षण आहे, सिम्पटम आहे. आणि ट्रीटमेंट कशावर चालली आहे, तुमच्या रोगावर नाही, तुमच्या सिम्पटम्सवर चालली आहे, लक्षणावर चाललंय. आणि म्हणून काय होते, तुम्ही त्यातनं कधीही बाहेर पडत नाही, तुम्ही कायम ते मग पॅथी कुठली का असेना, मग ते औषध घेत राहता. मग आयुर्वेदिक असू दे, त्याच्यामध्ये सुद्धा शुगरवरती औषध आहेत, होमिओपॅथिकमध्ये सुद्धा आहेत, तिथे सुद्धा बीपी वरती औषध आहेत. मग कोणत्या ना कोणत्या प्रकारचं काय होतं, आपल्याला मेडिसिन हे त्या ठिकाणी घ्यावंच लागत असतं. लक्षात आलं? आणि म्हणून रोगाच्या मुळावर काम करणं, त्याच्यातलेच मी जे 8 पॉईंट सांगायला लागलोय, त्यातलं ग्लायकेशन झालंय, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस झालंय, मायटोकॉन्ड्रियल डिस्फंक्शन झालं, इन्सुलिन रेजिस्टन्स झालं, काल मी मेम्ब्रेन इंटिग्रिटी सांगितलं. आजचा जो हे आहे तर ते इन्फ्लमेशन, सूज, लक्षात आलं? सूज येते की नाही आपल्याला कुठं कुठं? तर आता तुमचं वाढलेलं वजन जे आहे की नाही, तुमचं विजरल फॅट, तुमचं त्वचेखालची चरबी, सबक्युटेनियस फॅट, ती सुद्धा सूजच आहे. मग ती कशी येते सूज, वजन कसं वाढतं, ते सूज म्हणजे काय वगैरे आहे की नाही. आता कसं काय सर विजरल फॅट काय चरबी वाढल्या, म्हणजे चरबी वाढल्या, त्वचेखाली चरबी वाढल्या, कुठे कुठे बघा तुमचं करडा स्कॅन मशीनवर ज्यावेळी चेक करतात तर त्याचा रोल तो कसं ते इन्फ्लमेशन आहे. लक्षात आलं? आणि ह्या सगळ्याचा रोल आहे की नाही, हे परत सगळं आपण जे काम करायला लागलोय 80% लक्षात घ्या, सगळा जो रोल आहे तो आहाराशी रिलेटेड आहे, सगळा स्वयंपाकघरात आहे, सगळा न्यूट्रिशन डिफिशियन्सी. लक्षात आलं काय? आणि मग इकडं आपण काय करतो, दुर्लक्ष करतो आणि मी व्यायाम, एक्सरसाइज, अमुक तमुक करायला लागलोय, 20% लोक भर देतात. लक्षात आलं काय? मग ते आरोग्यातनं बाहेर, म्हणजे आरोग्यवान व्हायचं असेल, फिटनेस ठेवायचा असेल किंवा तुम्हाला रोगमुक्त व्हायचं असेल, काही जरी असेल, वजन कमी करायचं असेल, 20% भर.
आणि 80%कडे टोटल दुर्लक्ष किंवा तेवढं सायंटिफिक त्यांना माहिती नसतं. आणि मग आपण काय होतो, जो अपेक्षित आपल्याला जो रिझल्ट आला पाहिजे तर तो तिथं दिसून येत नाही. लक्षात आलं काय? म्हणून इकडे शतायुष फॅमिली काय सांगते, 80% रोल न्यूट्रिशन डिफिशियन्सी आहाराचा, 20% योगाभ्यास, प्राणायाम, एक्सरसाइज आणि 100% माइंडसेट हे एकत्रित तुम्हाला काय होणार आहे, रिझल्ट देणार आहे. तर आजचा जो टॉपिक आहे की नाही, तर तो इन्फ्लमेशन. इन्फ्लमेशन म्हणजे आपण मराठीत त्याला सूज म्हणतात, सूज. लक्षात आलं? आता हे कसं आहे माहितीये काय, तुमच्या आपल्या शरीरामध्ये बघा काहीतरी तुम्हाला बाहेरून काहीतरी व्हायरस जातो, बॅक्टेरिया जातो, आतनं काहीतरी फंगाय म्हणतात त्याला किंवा रोगजंतू म्हणा, लक्षात आलं, साधं नको असलेलं काहीतरी बॉडीमध्ये जातो. मग तिथं काय होते, तुमचा सेल डॅमेज व्हायला ते डायरेक्टली तुमच्या त्या पेशीवरती त्याचा परिणाम होत असतो. लक्षात आलं? इन्फ्लमेटरी रिस्पॉन्स होतो, म्हणजे नको असलेलं काय आता बघा तुम्हाला आणि तो इन्फ्लमेटरी म्हणजे सूज यायला लागते. मग नको असलेलं काय असतं की आपली संरक्षणात्मक यंत्रणा, बॉडी असं सगळं अलर्ट मोडवर असते. आणि मग हे तुमचं इथं तुमचं संरक्षण कोण करत असते, पांढऱ्या पेशी. तुमच्या रक्तातल्या ज्या पांढऱ्या पेशी असतात की नाही, WBC म्हणतात बघा, हे पांढऱ्या पेशी म्हणजे तुमचं सैन्य असतं. लक्षात आलं? आपलं कसं सैन्य आहे की नाही, बॉर्डरवरती सैन्य असतं की नाही, तर ते आपलं संरक्षण करत असतं बॉर्डरचं. तर तसं हे पांढऱ्या पेशी म्हणजे तुमचं काय सैन्य आहे. आणि मग ते काय करतं, तर तिथं तुम्हाला लगेच काहीतरी नको असलेला घटक, फंगाय, व्हायरस, बॅक्टेरिया काय जर तुमच्या बॉडीमध्ये आत गेलं तर ते इन्फ्लमेटरी रिस्पॉन्स चालू होतो तिथं. लक्षात आलं काय? मग तिथं ते टॉक्झिन्स लाईक ऑक्सिजन रॅडिकल्स आणि ते सायटोकाइन्स म्हणजे ते केमिकल्स आहेत, ते बाकी आपल्याला जास्त डिटेलमध्ये नको. म्हणजे ते काय व्हायरस नको असलेला घटक, तो जो शत्रू गेलाय तुमच्या आत, तर त्याला मारण्यासाठी, लक्षात आलं काय, हे पेप्टाइड्स म्हणजे हे cytokines, oxygen radical, free radical वगैरे असते की नाही, तर ते केमिकल तयार होतंय. लक्षात आलं? आणि ते काय करतायत, तो जो व्हायरस किंवा शत्रू जो आत आलेला आहे त्याला मारायला तिथं ते जातं. हे पांढऱ्या पेशी हे काम करतात. लक्षात आलं? आणि मग काय होतं आता, तर ते मारतं, म्हणजे तिथं तुम्हाला ते आत आलं, मग ती कुठेतरी सूज येते वगैरे की नाही असं असतं. मग ते काय होतं आता बघा, तुमचा हा इन्फ्लमेटरी रिस्पॉन्स जो असतो की नाही, आता तुम्हाला साधं बघा उदाहरण देतो, मुंगी चावते, काहीतरी किडा चावतो, चावतो की नाही आपल्याला, मग तिथं लगेच सूज येते बघा, आपल्याला तिथं सूज येते, असं ते लाल होतं, तो भाग लाल येतो. मग ही काय झाली तुमची इमर्जन्सी, लगेच अलर्ट मोडवर असते बॉडी, लगेच तिथं ते पांढऱ्या पेशी येऊन तिथं हे सगळी असते की नाही, ही प्रोसेस असते की नाही, तर तिथं ते येऊन ते सगळं काम सायटोकाइन्स वगैरे हे पेप्टाइड्स म्हणजे केमिकल सोडतं, रिलीज करतं आणि तिथं तो आपल्याला त्रास होऊ नये अशी प्रोसेस असते. आता काय होतं बघा, ह्या पांढऱ्या पेशी असतात की नाही, तर ते तेवढं काम नाही करत. का? तर रक्तात वाढलेली साखर. म्हणून कायम बघा डायबिटीज ज्यांना आहे की नाही, ज्यांना डायबिटीज, अनकंट्रोल डायबिटीज किंवा औषधाने सुद्धा तेवढा कंट्रोलमध्ये असत नाही, आणि डायबिटीजच्या लोकांना इतर कॉम्प्लिकेशन्स पण फार असतात, इतर सुद्धा त्यांच्या तक्रारी बऱ्याच असतात, ज्यांना शुगर असते ते अनुभवत पण असतात. लक्षात आलं? आणि त्या इतर तक्रारीवरती सुद्धा ते औषधं घेत राहतात.
लक्षात आलं? तर काय होतं इथं, तर त्या रक्तात वाढलेली जी साखर असते की नाही, तर ती त्या पांढऱ्या पेशींना तेवढं काम करून देत नाही. लक्षात आलं? पांढऱ्या पेशींची ताकद कमी करते. लक्षात आलं? आणि म्हणून डायबिटीजच्या लोकांना बघा त्यांच्या जखमा लवकर बऱ्या होत नाहीत. लक्षात आलं? त्यांची स्किन बघा कशी वीक म्हणजे हे असते, रफ असते किंवा काय. लक्षात आलं? तर हे जे तुम्हाला तिथं अटॅक करायचा असतो त्या व्हायरसला किंवा काय वगैरे, तर पांढऱ्या पेशी तेवढ्या त्या ऍक्टिव्हली करत असतात, पण हे तुम्हाला करून कोण देत नाही? तुमच्या रक्तात वाढलेली साखर. आणि म्हणून बघा आपण तुम्ही डायबिटिक नॉन डायबिटिक जरी असला, लक्षात आलं काय, तर बरेच लोक प्री डायबिटिक मध्ये असतात. लक्षात आलं? म्हणजे प्री डायबिटिक मध्ये काय, म्हणजे साखर तुमची ओव्हर साईडला असते, म्हणजे तुम्हाला ऍक्च्युली डायबिटीसच्या गोळ्यांची आवश्यकता नसते, पण तुम्ही प्री डायबिटिक मध्ये असता, म्हणजे तुमच्या साखर जरा थोडे वाढलेल्या इकडेचीच असते. आणि म्हणून योग्य त्या प्रमाणात आपल्या शरीरामध्ये साखर आहे की नाही फार कमी होऊन सुद्धा चालत नाही, जादा होऊन सुद्धा चालत नाही. आणि मग काय होतंय, हे शरीरातली जी संरक्षणात्मक यंत्रणा असते तर तिथं काय होतंय, तुमच्या पांढऱ्या पेशींना ती रक्तात वाढलेली ती सूज यायच्या मार्गाने असते की नाही, तर तिथं तुमच्या पांढऱ्या पेशींना ते काम करून देत नाही. मग आता ही नैसर्गिक सूज येण्याची जी प्रक्रिया असते, काहीतरी चावल्यानंतर किंवा काय वगैरे बाहेरचा आतून काहीतरी व्हायरस गेल्यानंतर, मग हे तुम्हाला काम कोण करून देत नाही? पांढऱ्या पेशी. का करून देत नाही? रक्तातली वाढलेली साखर. रक्तात वाढते ती साखर कशामुळे वाढते? कशाचा रोल आला? आहाराचा रोल आला. आला की नाही 80%? मग नको ते खातो, साखर खातो, गोड खातो, लक्षात आलं, सिंपल कार्बोहायड्रेट खातो. नुसतं गोड खाल्ल्यामुळे रक्तातली साखर वाढते असं नाही, सिंपल कार्बोहायड्रेट प्रचंड प्रमाणात रक्तातली साखर वाढते. आणि मग काय होतं, ही जी संरक्षणात्मक यंत्रणा सूज येणे वगैरे जे असते की नाही, तर ती काय होते, ती डॅमेज होते. आणि मग आपला ती जखम किंवा आतलं जे असतं की नाही, तर तेवढं ते लवकर बरं होत नाही. मग आपल्याला औषधाची तिथं गरज पडते. लक्षात आलं काय? मग औषधं घेऊन काहीतरी आपल्याला ते कमी करायलाच लागतं की ते व्हायरस वगैरे किंवा काय असतं. त्याच्यानंतर बघा तुम्हाला आता त्याच्या पुढं जे आहे की नाही, आता त्याच्या पुढचा पॉइंट आहे, आपल्या गटमध्ये जे की नाही तुमची इम्युनिटी, तुमच्या आपलं आरोग्य जे असतं की नाही ते तुमच्या गट. आता इथं काय सूज वगैरे येते त्याचा मी कसा संबंध असतो बघा. परत तुमच्या अँटीबायोटिक औषधं खाता, गरज असेल तेव्हा अँटीबायोटिक औषधं खाता की नाही, आपल्याला गरज असेल तिथे अँटीबायोटिक औषधं खावी लागतात. Unhealthy food, processed food, junk food, fast food हे जेवढं तुमच्या आहारामध्ये असेल, लॅक ऑफ फायबर तुमच्या आहारामधनं जेवढं म्हणजे फायबर म्हणजे तंतुमय पदार्थ जात नाहीत, लक्षात आलं काय? तर हे परत आता हे सगळ्याचा रोल काय बघा, लॅक ऑफ फायबर म्हणजे तंतुमय पदार्थ तुमच्या आहारामधनं जात नाही, म्हणजे पाहिजे ते जात नाही. लक्षात आलं? रोल कुठं आला? आहाराचा रोल आला. तुम्ही जंक फूड, फास्ट फूड नको ते खातो, तर बाकीचे सगळं भैया आहे की नाही, साखरयुक्त खातो, गोड खातो, तर त्याचा रोल कुठं आला? आरोग्य बिघडायला लागले. तर तिथं मी सांगतो, तिथं पण रोल कशाचा आला?
तुमच्या आहाराचाच रोल आला. मग लक्षात आलं? मग इथं काय होतंय तर तुमचे आणि इकडे मग औषधाचा साईड इफेक्ट, कोणत्या अँटीबायोटिक औषधाचा काय साईड इफेक्ट काय, तुमचे चांगले बॅक्टेरिया तुमच्या गटमध्ये असतात तर ते कमी संख्या होते, ते कापले जातात, ते मारले जातात, त्या अँटीबायोटिक औषधाचा साईड इफेक्ट असतो. लक्षात आलं? तर त्या अँटीबायोटिक औषधाच्या साईड इफेक्टमुळे चांगले बॅक्टेरिया मरतात. नंतर तुम्ही जंक फूड, फास्ट फूड नको असलेलं खातात, त्याच्यामुळे ते वाढतात. लक्षात आलं? ते कुजतं अन्न, गॅसेस वगैरे तयार होतात बघा. लक्षात आलं? तर तिकडे ते होतं. आणि इकडं लॅक ऑफ काय फायबर, म्हणजे तुमच्या तंतुमय पदार्थ जेवढं तुम्ही वजनाच्या 5 पट तेवढं कोशिंबीर, सॅलेड माहिती होतं का कोणाला? मग आपण कुठं खातो, गायडन्स खाली ते पण करावं लागतं. मग ह्या सगळ्यामुळे काय होतं, तुमच्या गुड बॅक्टेरियांची संख्या कमी व्हायला लागते, बॅड संख्या वाढायला लागते. आणि त्याच्यामुळे काय होतं, हे ग्लुटेन बघा, तुम्हाला इकडं गाईड केलं जातं शतायुषी फॅमिलीबद्दल, ग्लुटेन खाऊ नका, बेकरी प्रोडक्टमध्ये असतं असं की नाही, सगळ्या बेकरी प्रोडक्टमध्ये ग्लुटेन असतं, चपातीमध्ये, गव्हामध्ये ग्लुटेन असतं, मैदा, ते सगळं ग्लुटेन. मग त्या ग्लुटेनमुळे काय होतं, ग्लुटेन एक प्रोटीनचा प्रकार असतो, ते तुमच्या चिंगम असतं की नाही, चिंगम सारखं ते असतं. आणि मग त्यांना काय होतं, तुमच्या इम्युनिटी कमी होते. लक्षात आलं? तुमच्या इम्युनिटी कमी व्हायला लागते. ग्लुटेन कसं असतं ते, ग्लुटेन हा स्वतंत्र विषय आहे, तर इथं सांगतो रिलेटेड कसा आहे. तर ते ग्लुटेन जे असतं की नाही, तर ते तुम्हाला त्या मेंदूला काय वाटतं, हा व्हायरस आलाय, हा काहीतरी जंतू, रोगजंतू माझ्या ह्याच्यामध्ये आलेला आहे. आणि मग तुमची ओरिजिनल जी इम्युनिटी असते की नाही, तर ती त्या ग्लुटेनला मारण्यासाठी जाते, की तो ऍक्च्युली हे नाही आहे. त्या मेंदूला वाटतं तुमच्या ब्रेनला की हा काहीतरी शत्रू आहे तुमचा, आणि त्या ग्लुटेनला तुमची मुळात जी इम्युनिटी असते तर ती तिकडे डायव्हर्ट होते. आणि जो खरोखर रोग जंतू असतो तर तिकडे तुमची रोगप्रतिकारक शक्ती कमी पडते. लक्षात आलं? आणि म्हणून मग का ग्लुटेन हे बेकरी पदार्थ वगैरे खायचे नाहीत, मैद्याचे पदार्थ, गव्हामधनं सुद्धा. लक्षात आलं? आणि मग ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये काय होतं तुमचं, आपण हे आता बघा, तुम्हाला इकडं फायबर खायला सांगितलं जातं, सोल्युबल फायबर, इनसोल्युबल फायबर. लक्षात आलं? त्याचा रोल काय असतो आपल्या शरीरामध्ये, जे आपण खातो का नाही, तर ते विलाइज फिंगर लाईक प्रोजेक्शन असतात, तुमच्या गटमध्ये असतात, आतड्यामध्ये. आणि मग काय होतंय, ते तुमचे आपण दात स्वच्छ करतो का नाही, तर तसं हे फिंगर लाईक प्रोजेक्शन हे स्वच्छ राहत नाही. हे तळलेले पदार्थ, मैदा, साखर, बाकी अनहेल्दी पदार्थ सगळ्या ह्याच्यामुळं ही बोथट होतात. म्हणजे हे संख्येनं भरपूर असतात विलाइज. लक्षात आलं? प्रचंड संख्येनं असतात आणि त्याच्यातनं हे न्यूट्रिशन वगैरे आत जात असतं. लक्षात आलं? आणि ह्या विलाइजला काय असतं, एक प्रोटेक्टिव्ह कव्हर असतं. तर ते कशामुळे असतं, हे फायबरचं असतं. लक्षात आलं काय? एक असं प्रोटेक्शन केलेलं असतं. म्हणजे तुमच्या त्या ह्याच्यामधनं, विलाइजमधनं बॉडी केवढी निसर्गानं देवानं व्यवस्था केलेली आहे बघा, नको ते काहीही तुमच्या त्यातनं नाही गेलं पाहिजे. मग तिथंही सगळी व्यवस्था केलेली आहे. मग काय होतं, हे एवढं फायबर इंटेक आपल्या आहारमधनं जातच नसतंय. तेवढं कोशिंबीर, सॅलड, पालेभाजी, तंतुमय पदार्थ आपल्या आहारमधनं जात नसतंय. लक्षात आलं काय? आणि मग या विलाज डॅमेज होत असतात, त्यांची तोंड बंद होतात, न्यूट्रिशन ॲब्सॉर्ब होत नाही. आणि त्याच्याशिवाय काय होतं, हे जंक फूड, फास्ट फूड, अमुक तमुक याच्यामुळे काय होतं, तर ते तुमचे प्रोटेक्टिव्ह लेअर असते की नाही, तो डॅमेज होतो. आणि मग काय होतं, ह्याच्यामधनं काय होतं, ते नको ते घटक तुमच्या रक्तामध्ये जातात, रक्तामध्ये जातात. आणि मग हे रक्तामध्ये तुमच्या जायला लागले ते तिकडे लिव्हरमध्ये जातं, मग तुमचं लिव्हरचं आरोग्य बिघडतं. लक्षात आलं का? लिव्हरचं आरोग्य बिघडायला लागतं. आणि मग काय होते, लिव्हरचं एकदा आरोग्य बिघडायला लागलं, हे तुमचे टॉक्झिन बॅक्टेरिया वगैरे असतात की नाही, आणि त्याला लिकी गट म्हणतात, लिकी गट. लक्षात आलं काय? हे तुमचे विलाज डॅमेज होतात वगैरे काय होतं, तर त्याला लिकी गट. आणि लिकी गटला मग लोक औषध उपचार करत बसतात. मग आयुर्वेदामध्ये तर त्याच्यावरती फार हे करतात, पण रोगाच्या मुळावर काय काम चालूच नाहीये. लक्षात आलं काय? गरज तेवढ्यापुरता औषधानं काहीतरी उपयोग तेवढ्यापुरता होत असतो, नाही असं नाही, पण रूट कॉजवर त्या ठिकाणी काम होत नाही. आणि मग काय होतं, ते रक्तात ते जातं, मग वेगवेगळ्या प्रकारे तिथं सूज निर्माण होते. लक्षात आलं? इन्फ्लमेशन होतं. लक्षात आलं का? तर ते व्हायरस गेला नको, प्रोटेक्टिव्ह लिव्हर तुमच्या विलाईचं हे फायबर आहे तेवढं तुमचं जात नसतं. लक्षात आलं? आणि मग ते प्रोटेक्टिव्ह लिव्हर काय होते, ती डॅमेज होते. आणि मग लिकी गट म्हणतात, त्यातनं तुम्हाला ते नको असलेले घटक तुमच्या ब्लड स्ट्रीम मध्ये, रक्तामध्ये जातात. आणि रक्त तुमचं काय होतं, ऍसिडिक होतं, जे अल्कलाईन असतं, रक्ताचा पीएच बदलतो. लक्षात आलं? आणि मग हे सूज येते, पित्त गांध्या वगैरे उठते बघा, पित्त गांध्या उठते, इचिंग होते, खाज उठते, हे स्किनचे प्रॉब्लेम, एक्झिमा, सोरायसिस वगैरे आहेत की नाही, हे सगळं इन्फ्लेमेटरी प्रोसेसच आहे. लक्षात आलं काय? ते तुम्हाला बॉडी काय करते, रिॲक्ट होत असते. नको असलेलं त्या स्किनचे जे प्रॉब्लेम असतात त्याच्यातनं ते काहीतरी बाहेर टाकायचा प्रयत्न करत असते. मग ह्याचं रूट कुठं आहे, हे आपण नको ते खातो. लक्षात आलं? फास्ट फूड, जंक फूड, अमुक तमुक हे सगळं नको त्या गोष्टी खातो, पाहिजे ते खात नाही. लक्षात आलं? हे जे ते फायबर जे असतं, तंतुमय पदार्थ, तुमच्या बॅक्टेरियांचं खाद्य आहे. हे बॅक्टेरिया जेवढे तुमचे स्ट्रॉंग नाही, आपल्या पेशीपेक्षा बॅक्टेरिया संख्या जास्त असते. तुमच्या 10 पेशी असतील तर 100 बॅक्टेरिया असतात, 10 पट बॅक्टेरिया असतात. मग बॅक्टेरिया जेवढे स्ट्रॉंग तेवढी तुमची इम्युनिटी चांगली, रोगप्रतिकारक शक्ती चांगली. लक्षात आलं? आणि मग ते बॅक्टेरियाचं खाद्य काय असतं, चांगल्या बॅक्टेरियाचं खाद्य फायबर असतं, तंतुमय पदार्थ असतात. मग ते आपण आहारामधनं जात नाहीत, मग तुमचे विलाज डॅमेज. लक्षात आलं? आणि मग हे तिथून ते डॅमेज झाले की लिकी गट, आणि त्याच्यातनं मग काय होतंय, हे ब्लड स्ट्रीम मध्ये नको ते घटक व्हायरस बाकीचं जातं, तुमचं ब्लड काय होतं तिथं ऍसिडिक व्हायला लागतं. आणि मग काय होतं तुम्हाला त्या ठिकाणी हे बाकीचे अलर्जी येते बघा, अलर्जी होते की नाही, मग अलर्जीला काय घेतो आपण, औषधं घेत राहतो. हे अलर्जी म्हणजे हे सगळे तिथं तिथं प्रॉब्लेम असतो. आणि मग हे वेगळ्या वेगळ्या काय होतं, इन्फ्लमेशन, सूज हे बॉडीमध्ये तुमच्या बॉडीवरती वरती दिसते, आत येत असते. लक्षात आलं? आणि मग येतं काय होतं, तुमचं लिव्हरचं आरोग्य त्या ठिकाणी बिघडायला लागते. लक्षात आलं? म्हणून कायम बघा इकडे तुम्हाला काय सांगितलं जातं, protect your liver, feed your gut. तुमच्या लिव्हरचं प्रोटेक्शन करा. आता लिव्हरचं प्रोटेक्शन करा म्हणजे काय, तुम्हाला रात्री आपण म्हणजे संध्याकाळचं खाणं पिणं लवकर व्हायला पाहिजे, तुम्ही लिव्हरचं प्रोटेक्शन करा लागला. तुमची रात्रीची झोपेवर तुम्ही काम करा लागला, तुमचं लिव्हरचं प्रोटेक्शन करा लागला. तुम्ही वरचेवर खाता, थोडं थोडं खाता, सारखं सारखं खाता, हे जर करत असाल तर तुम्ही लिव्हर डॅमेज करायला लागला. लक्षात आलं? मग हे आपल्याला माहिती नसते. दिलं की खातो, पेढा दिला की खातो, एवढासा चहा पितो, सरबत पितो, सोडणार नाही. मग याच्यामुळे काय होतंय, डॅमेज कोण होतंय? लिव्हर. रात्रीची झोप व्यवस्थित नाही होत नाही, डॅमेज कोण होतंय? लिव्हर. रात्री वेळानं खातो पितो, डॅमेज कुठं होते? लिव्हर. मग मूळ कारण राहिलं बाजूला आणि मग काय होते, लिव्हर डॅमेज व्हायला लागलं की फॅटी लिव्हर. लक्षात आलं? लिव्हर सोरायसिस. मग जेवढं तुमचं लिव्हरचं आरोग्य बिघडेल की नाही, तुमचं साखर कमी जास्त कोण करतं? तुमच्या रक्तातली साखर कमी करतं, जास्त करतं, कोलेस्ट्रॉल तुमचं कमी करतं, जास्त करतं, ट्रायग्लिसराइड कमी जास्त, कुणाचा रोल आहे? सगळा लिव्हरचा रोल आहे. लक्षात आलं काय? आणि मग आपल्याला काय होतं, इथं रोगाचं मुळावर काय काम होत नाही, आपण औषधं घेत राहतो, कोलेस्ट्रॉल कमी व्हायची गोळ्या घेत राहतो. कोलेस्ट्रॉल सुद्धा तुमचं वाढलेली सूजच आहे, तुमच्या रक्तवाहिन्याच्या आत आलेली सूजच असते ती. लक्षात आलं काय? आणि मग होतं काय होतं, तुमच्या लिव्हरचं आरोग्य त्या ठिकाणी बिघडायला लागतं. फॅटी लिव्हर होतं बघा, फॅटी लिव्हर. लक्षात आलं काय? आणि मग तुमचं ॲव्हरेज ज्यांचं वजन जादा असतं की नाही, वर बघा तुमचं वजन किती जादा आहे, विजरल फॅट किती आहे, तुमच्या पोटातली चरबी किती आहे, तुमच्या सबक्युटॅनियस फॅट किती आहे, टोटल तुमचं चरबीचं पर्सेंटेज किती आहे, हे सगळं एक प्रकारची काय त्या ठिकाणी सूज असते, सूज. लक्षात आलं? या ठिकाणी हा पॉईंट लक्षात आला. हे लिव्हरच्या वरती आपल्याला किती काम करायला पाहिजे. आता पुढचा बघा, तुमच्या बॉडी फॅट आपण करडा स्कॅन मशीनवर चेक करतो, तिथं तुमचं विजरल फॅट किती 6च्या वर, म्हणजे 6च्या खाली पाहिजे. लक्षात आलं? मग कितीतरी लोकांचं असतं, ज्यादा असतं, म्हणजे पोटातली चरबी, तुमचं त्वचेखालची चरबी 15च्या खाली पाहिजे, ती केवढी असते. लक्षात आलं? तुमच्या टोटल पर्सेंटेज चरबीचं. आणि मग हे चरबी जी असते की नाही, त्याच्यामध्ये एक हे असतं पाल्मिटेट. लक्षात आलं? नाव लक्षात ठेवा, पाल्मिटेट म्हणजे इन्फ्लमेटरी लिपिड, म्हणजे ते फॅटचा हे आहे, म्हणजे केमिकल आहे पाल्मिटेट. लक्षात आलं? तर ते आपल्याला काय करतं, नुकसान करत असतं. लक्षात आलं? हे पाल्मिटेट जे आहे की नाही, तर ते इन्फ्लमेटरी म्हणजे सूज आणतं किंवा काय, आणि मग ते लिपिड म्हणजे ते फॅट आहे. आणि मग त्याच्यामुळे काय, हे पाल्मिटेट काय करतं, परत तुमच्या लिव्हरचं आरोग्य तिथं धोक्यात येतं, लिव्हर सोरायसिस, फॅटी लिव्हर वगैरे आहे की नाही, तर हे. आणि म्हणून मग आपल्याला काय, हे पाल्मिटेट हे जेवढं तुमचं रिलीज होईल, जेवढं तुमचं वजन जादा आहे, पोटातली चरबी जादा आहे, विसरल फॅट जादा आहे, त्वचेखालची चरबी जादा आहे, म्हणून सगळे डॉक्टर आपल्याला बघा एक सल्ला प्रामाणिकपणाने देतात, वजन कमी करा, वजन कमी करा. लक्षात आलं का? वजन कमी करायला पाहिजे. मग वजन तुमचं वाढलेलं आहे म्हणजे ती सूजच आहे. लक्षात आलं का? हे पाल्मिटेट वाढतं, ते सूज तुमची वाढते, म्हणजे ते पाल्मिटेट सांगितलं की नाही, इन्फ्लेमेटरी लिपिड, ते एक चरबी आहे, तर त्याच्यामुळे काय होतं, तुम्हाला ते आरोग्य तुमचं बिघडत असतं. आणि मग तुमचं हे पाल्मिटेट जेवढं वाढेल की नाही, मग तेवढं काय होतं, तुमचं हे मेटाबॉलिक सिंड्रोम म्हणजे बीपी, शुगर, हे मेटाबॉलिक सिंड्रोम, तुमचं आरोग्य सगळं बिघडतं. हे तुमचं मग कोलेस्ट्रॉल वाढतं, ट्रायग्लिसराइड वाढतं. लक्षात आलं? आणि मग काय ते सगळं त्याला ह्याला इन्फ्लेमेशन म्हणतात. आणि मग याचा सगळा रोल कुठं आला परत, आहे का नाही आहाराशी रिलेटेड? ते नको ते खातो, गोड खातो, तळलेलं खातो, आणखीन अनहेल्दी खातो, फास्ट फूड खातो. मग सगळा रोल जर आहाराचा आहे, न्यूट्रिशन डिफिशियन्सीचा आहे, तर 20%वर काम करून औषधानं रोग कसा बरा होणार? म्हणून रूट कॉजवर आपल्याला काम करणं किती आवश्यक असतं बघा, लक्षात घ्या. आणि मग काय होतं, तुमच्या त्या सगळ्या ह्याच्यामध्ये सगळ्या पेशींचं आरोग्य तुमच्या बिघडतं. तुमचं इन्शुलिन सिग्नलिंग हे असतं, पेशीमध्ये इन्शुलिनचा सिग्नल वगैरे जो असतो की नाही, मग तुमचे इन्शुलिन रेजिस्टन्स का तो मुद्दा सांगून झाला की नाही, जे रिस्पॉन्स द्यायला पाहिजे इन्शुलिनला, लक्षात आलं, तुमच्या पेशी रिस्पॉन्स देत नाही, ते सिग्नल्स वगैरे असतात, तर ते सगळे डॅमेज होतात त्या पाल्मिटेटमुळं, लक्षात आलं. आणि म्हणून आपल्याला इन्शुलिन रेजिस्टन्स रोगाचं रूट कॉज आहे की नाही किंवा काय, तर त्याच्यावरती आपल्याला किती काम करावं लागतं लक्षात घ्या. आणि मग हे काय होतं, वाढत जातं क्रोनिक डिसीज, जुनाट आजार, मग औषधं वाढत जातात, तुमचं ऑटोइम्युन डिसीज, तुमचीच रोगप्रतिकारक शक्ती तुम्हाला हे खाते. संधिवाताचा प्रोग्राम त्रास बघा, संधिवाताचा त्रास म्हणजे काय, हे सगळं सूजच असते, ते सांधे वगैरे सुजलेले असतात बघा, इन्फ्लमेशन. मग संधिवातासाठी आम्ही आयुर्वेद कुठली कुठली औषधं घेत राहतो, किती लोकांचा संधिवात पूर्ण खडखडीत बरा झाला हो. मग तिथं तुम्ही स्टेरॉइड्स घेत राहतात, मग परत त्या स्टेरॉइडच्या औषधाचा साईड इफेक्ट, मग या परत आपण काय दलदलीत चिखलात राडीत रुततच जातो औषधांच्या साईड इफेक्टमुळे, लक्षात आलं. आणि मग काय होतं, आता इथं तुम्हाला चार गोष्टी असतात बघा, तुम्हाला आपल्याला ह्या एकमेकाशी निगडीतच आहेत. न्यूट्रिशन डिफिशियन्सी, तुमचं मेटाबॉलिझम कोलॅप्स होतं. मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय, अन्न खायचं, पचवायचं, रक्तात रूपांतर करायचं, एनर्जीमध्ये कन्वर्ट करायचं, नको असलेलं ते बाहेर टाकायचं, ही प्रोसेस म्हणजे मेटाबॉलिझम पूर्ण कोलॅप्स होतं, म्हणजे मेटाबॉलिझम बिघडतं, न्यूट्रिशन डिफिशियन्सी, इन्फ्लमेशन, सूज वगैरे येते किंवा काय, आणि तुमची इम्युनिटी, रोगप्रतिकारक शक्ती, ह्या चारही गोष्टी एकमेकाशी सगळ्या अशा निगडीत आहेत, लक्षात आलं काय. आणि मग काय होतं, या सगळ्यामुळे आपल्याला ह्याच्या सगळ्याचा रोल जो असतो की नाही, तर तो आपल्याला अनहेल्दी LIFESTYLE आणि तिथं त्या रोगाच्या मुळावर आपल्याला त्या ठिकाणी काय काम केलं जात नाही. आणि मग काय होतं आपण, आणि मग या सगळ्या प्रोसेसमध्ये एक मी तुम्हाला सांगतो, फ्रुक्टोज मी सांगितलं होतं बघा ग्लायकेशनच्या ह्याच्यामध्ये फ्रुक्टोज नको असलेले फ्रुक्टोज फक्त तुमची लिव्हर मेटाबॉलाइज करते, बाकी तुमच्या बॉडी कुठेही करू शकत नाही. आणि मग काय होतं, तुमच्या साखरेमध्ये निम्म फ्रुक्टोज असते, हे गोड ह्याच्यामध्ये बाजारामध्ये जे काय गोड मिळतं का नाही त्याच्यामध्ये फ्रुक्टोज, ती साखर स्वस्त असते. मग हे फ्रुक्टोज जेवढ्या तुमच्या बॉडीमध्ये जाईल तुमच्या लिव्हरचं आरोग्य बिघडतं, आणि लिव्हरचं आरोग्य जेवढं बिघडेल की नाही तुमचं वजन कमी होणार नाही. बऱ्याच लोकांचं वजन स्टक राहतं बघा, स्टक राहतं, स्टक राहतं, माझं आता काय फरकच पडत नाही, माझं काय फरकच पडत नाही, लक्षात आलं. म्हणून आपल्याला हे सायन्स समजून घेऊन आपल्याला त्याच्यावर नुसतं व्यायाम केलो, आता स्टक राहिलोय माझं, लई घाम काढतो म्हणून, असं नाही आहे. मग तुम्ही अति व्यायाम करता, परत ते बॉडी ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमध्ये जाते, मग त्याचा आणि वेगळा इम्पॅक्ट होतो, लक्षात आलं काय. आणि म्हणून रूट कॉजवर आपल्याला काम करायला लागतं की नाही. आणि ह्या प्रोसेसमध्ये की नाही एक एन्झाईम असतं, लक्षात आलं काय, JNK1, हे लक्षात आलं, JNKN, आता ते एन्झाईमचं नाव आहे. तर ते काय होतं, तर ते त्याच्यामुळे तुमचं इन्शुलिन सिग्नलिंग असतं, इन्शुलिन रेजिस्टन्स वाढतो. हे काय होतं, हे फ्रुक्टोज आणि ही प्रोसेस आहे की नाही, तर ते एन्झाईम JNK1 त्याच्यावरती विपरीत परिणाम होतो. तो हे सगळं लिव्हरमध्ये होत असतं. आणि मग काय होतं, एकदा तुमचं लिव्हरचं आरोग्य बिघडायला लागलं की सूज, वजन, हे तुमचं विजरल फॅट म्हणजे सूज आहे, तुमचं सबक्युटेनियस चरबी वाढलेली आहे, वजन ही सगळी सूज आहे, तुमच्या रक्तात तुमचं रक्त कोलेस्ट्रॉल वाढलेली ही सूज आहे, लक्षात आलं. तुमचं युरिक ऍसिड वाढतं, सूज आहे. मग युरिक ऍसिड कमी करण्यासाठी आम्ही परत औषध घेतो, लक्षात आलं. आणि मग हे क्रोनिक डिसीज, इन्सुलिन रेजिस्टन्स हे सगळ्याशी रिलेटेड असतं. आणि म्हणून आपल्याला रोगाच्या मुळावर तेवढं काम करावं लागतं. आणि मग एक एक समजून घेऊन थोडा थोडा तुम्ही बदल करत गेला, गायडन्स खाली करत गेला, तर काय होणार आहे, औषध मुक्तकडे तुम्ही त्या ठिकाणी मार्गक्रमण त्या ठिकाणी करू शकता. आणि म्हणून आम्ही शतायुषी फॅमिली तुम्हाला गाईड करते काय की विना काठी विना लाठी, विदाऊट मेडिसिन 100 वर्ष आपल्याला आपलं आरोग्य चांगलं पाहिजे, लक्षात आलं. आणि मग तुम्ही आता आपण हे जे घेतो का नाही, मी तुम्हाला अँटीऑक्सिडंट, हे तुम्ही एनर्जी ड्रिंक घेता, लक्षात आलं, मल्टीव्हिटॅमिन, मग त्याला अँटीडोस काय, हे मल्टीव्हिटॅमिन, अँटीऑक्सिडंट युक्त पदार्थ, मग ते जात नाहीत, vitamin A, vitamin C, vitamin E जात नाही. ते एनर्जी ड्रिंक 3 वेळा घेता, आतून स्वच्छ, मल्टीव्हिटॅमिन टॅबलेट 3 वेळा आतून स्वच्छ, कारण का त्यातनं 5 ते 6 प्रकारच्या भाज्या, कलरफुल भाज्या, फळं, त्यातनं ते त्या मल्टीव्हिटॅमिन मधनं जातं, लक्षात आलं. मग हे मग प्रोटीनची डिफिशियन्सी, मग प्रोटीनचा तुमचा ग्लुटाथिऑन, मी सांगितलं होतं की नाही, प्रोटीन ग्लुटाथिऑन तुमचं मास्टर अँटीऑक्सिडंट, मग ते तयार व्हायला ते बॉडी तयार करतच असते ग्लुटाथिऑन, मग त्याला रॉ मटेरियल पण घालायला पाहिजे की, मग ते प्रोटीन, तुम्ही शेक पिता की नाही, शेक पिता की नाही, मग त्यातनं ते तुमचा ग्लुटाथिऑनची लेवल वाढतं, लक्षात आलं. ते प्रोटीन, मग ते सिस्टीन वगैरे अमुक तमुक तिकडे डिटेलमध्ये जात नाही. मग त्याच्यामुळे आपल्याला हा गायडन्स खाली असतो. रोल कशाचा आला, सगळ्या आहाराचा रोल आला, लॅक ऑफ न्यूट्रिशन डिफिशियन्सी. आणि मग इकडं आपण दुर्लक्ष करतो आणि मग ते आरोग्य बिघडतं आणि काय करत बसतो, औषधोपचार करत बसतो. आणि म्हणून आपल्याला रोगाच्या मुळावर जे काम करायला पाहिजे ते राहत नाही, ते बाजूला राहतं. आणि आपण औषधं गरज असेल तिथं परत परत सांगतो, आपल्याला औषधोपचार करावा लागतो, पण रूट कॉजवर काम होत नसल्यामुळं आपण आजारातनं बाहेर पडत नाही. मग कोणाकोणाला औषध मुक्त व्हायचं आहे, जरा थंब दाखवा असा, कोणाकोणाला औषध मुक्त व्हायचं आहे, कोणाकोणाला वजन कमी करायचं आहे, हे स्टक राहतं, अमुक राहतं. So work on your liver, feed your gut, protect your liver आणि फीड your gut. गटला काय फीड करायला पाहिजे ते करत नाही, नको ते करतो, इम्युनिटी लो जाते, आरोग्य बिघडतं. तर विना काठी विना लाठी 100 वर्ष जगायचं असेल तर welcome to Shataayushi family. Okay.